छत्रपती संभाजीनगर. अवकाळी पावसामुळे आंब्याचे दर घसरले. मागील एक हप्त्यापासून पावसाने चांगलीच जोरात हजेरी लावल्याने शेतकरी काही प्रमाणात सुखावला होता. मात्र काही ठिकाणी अवकाळी तर काही ठिकाणी गारपीट झाल्याने शेतकरी आता हवालदिल झाला आहे. या गारपिटीमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. गारपीट, अतितीव्रतेचा वारा यामुळे आंबे गळून पडतात. यामुळे कोणत्याही भावात आंबा विकताना शेतकरी पाहायला मिळत आहे. एकूणच शेतकरी या अवकाळी पावसामुळे मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. काही महिन्यांपूर्वी ज्या आंब्याला 200 रुपये प्रति किलो भाव होता, तो आंबा आज 80 ते 70 रुपये किलो दराने विकला जात आहे. यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे.
सध्या आंब्याचे दर कसे आहे आणि काय वाटतं याबद्दल?
हा सर, 15 दिवसापूर्वी 150 रुपये किलो चाललेला होता, परंतु या पावसाच्या अभावी पाऊस जास्त झाल्यामुळे आज आमच्या शेतकऱ्याचे खूप हाल चाललेले आहे आणि आज किमान 60 ते 65 रुपये किलोवर आमचा आंबा आलेला आहे.
कशामुळे?
त्या पावसामुळेच ना सर, पाऊस जास्त झाला, अवकाळी पाऊस.
अवकाळी पावसामुळे
हा, 15 दिवसांसारखा पाऊस चाललेला आहे.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय हीच का बुवा, सरकारनं काहीतरी करावं आमच्यासाठी. आमची खूप मोठी नुकसान झालेली आहे.
किती आंबा आणलेला होता तुम्ही?
आज आणलेले होते सर 100 कॅरेट. काय म्हणता? नाव
काय सांगाल बाबा, सध्या आंबा घेतला आपण, काय भावाने घेतला, कसे वाटले दर तुम्हाला?
60 रुपये किलोने घेतला. रेट जास्तच वाटत.
अजून तुम्हाला जास्त वाटते का?
हो.
काय वाटतं, आणखी कमी व्हायला पाहिजे का काय?
कमी व्हायला पाहिजे ना. गरिबांना काय खायचं कसं, एवढा रेट असला.
म्हणजे कच्चा आंबा घेतला का पिकलेला आंबा घेतला?
कच्चा आहे.
कसं, लोणचं करता का?
नाही नाही, खाण्याकरताच घेतला.
ते घरी जाऊन पिकवणार का तुम्ही?
हो, आम्ही काय पिकवणार, पिकला तर आहे, नाही तर काय फेकून द्यायचं.
काय नाव तुमचं?
माझं नाव शेष.
सांगाल, आपण आंबा व्यापारी आहात, आंब्याचे दर कसे सध्या?
मी राज फूड कंपनी बोलतो आहे. जे आंबा जे आहे ते 8 दिवसापासून जे पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आंब्याची आवक वाढली आणि भाव जे ते घसरले आहे. तर कच्ची केसर जी आहे ती 30 रुपयापासून 60 रुपयापर्यंत विकू राहिली आणि तयार माल बी जे आहे ते 50 ते 60 रुपये विकू राहिला आणि त्याचा 2 नंबर आहे ते 25-30 रुपये भाव, असा केसरचा भाव चालू आहे. हे पावसामुळे लय अति कमी भाव झालेला आहे, कारण पावसाच्या अगोदर 70, 80, 90 रुपये केसरचा भाव होता कच्ची केसरचा, और आता जे आहे तो 40, 30 पासून 60 पर्यंत.
यापूर्वीचे दर कसे होते ना, आताच्या दरामध्ये किती फरक पडला?
यापूर्वी जे होते 80 पासून 90, 70 पासून 90 रुपयेपर्यंत होती, पण आता जे आहे ते 30 रुपयापर्यंत पासून 60 रुपयापर्यंत आहे.
कच्ची केसर आणि तयारचे बी तेच भाव चालू आहे, 50 ते 60 रुपये किलो. लय भारी एक नंबर माल जर राहिला तर 65 रुपये किलो. हो.
काय वाटतं, दरामध्ये आणखी घसरण होईल का कसं?
जर पाऊस चालू राहिला समजा, आता हे जे चालू आहे, आता हे हा जे चालू आहे पाऊस, आता मिरग लागायला जवळजवळ 10-12 रोज राहिले. जर पाऊस बंद नाही झाला तर हाच भाव भाव राहील. जर पाऊस बंद पडला, 2-4 दिवस पाऊस बंद झाला आणि ऊन जर पडलं तर मग केसरचे भाव वाढू शकते, 80 रुपये किलो पर्यंत होऊ शकते.
काय नाव?
माझं राज फूड कंपनी, दुकान नंबर 1, जाधव मार्केट.
नाव काय आपलं?
शेख राज मोहम्मद शेख.
काय सांगाल ताई, आता आपण आंबा मार्केटमध्ये आलेला आहे, आंब्याचे दर कसे वाटतात आणि काय वाटतंय सगळं?
आंबे खूप स्वस्त झाले, खूप बाजारात आलेले आहे आणि केशर आंबा 50 रुपये किलो आहे आणि हापूस तर आहे 70-80, 70-80. बाकी खूप छान वाटतं एकदम, आंबे एकदम गोड आहे, छान आहे, मस्त आहे. खूप झालेला.
काय होतं दर कसे होते?
दर होते 150, 200 असे, आता आज एकदम कमी झालेले. आंबा खूप आलेला आहे बाजारात.
सर्वसामान्यांना परवडेल असं दर आहे का?
हो, खूप खूप सगळे आरामाने खाऊ शकतात.
काय सांगाल, आज आपण आंबे खरेदी केले, दर कसे वाटले?
एकदम स्वस्त वाटले. हापूस आम्ही 70 रुपये किलो घेतला. पूर्वी एक 3 आठवड्यापूर्वी ते 200 रुपये किलो होतं, मध्ये 150 होतं, आज 70 रुपयाने भेटलं. चांगले आंबे भेटले 70 रुपयाने, फार फार कमी झालेले आहे. आणि
काय वाटतं?
मस्त आनंद वाटतो. किलो घेतले आज 70 रुपये किलो प्रमाणे हापूस.
किती घेतले?
6 किलो.
काय वाटतं, दर कसे वाटतं?
दर एकदम स्वस्त वाटतात,
सर्वसामान्यांना परवडेल असे आहे.
परवडतील असे आहे.
क्या कहेंगे आप, अभी आम का रेट कैसा है और कैसी आवक है इसकी?
मार्केट में आम की आवक बहुत ज्यादा है और रेट कम हो गए. असल में है ना, बारिश के वजह से जो है तो रेट कम हो गए.
क्या रेट चालू है और क्या रेट थे?
रेट तो हमारे 70 रुपए, 80 रुपए का भाव बिक रहा था, आज 40 रुपए, 50 रुपए का भाव बिक रहा है हमारा.
कौन सा आम?
केसर अम्बा.
कौन से आम की क्या भाव है?
हाँ, व्यापारी की मार हो गई हमारे इसमें बहुत.
हापूस कैसा है हापूस?
हापुस की आवक कम है अभी.
रेट क्या है?
हाँ, रेट का 1000 रुपये, 1200 रुपये पेटी बिक रहा है, 800 रुपये माल देखकर माल का भाव.